नमस्कार, मी Anil Dudhale D B C live न्यूजमध्ये आपले स्वागत करीत आहे. काल पंचवीस जानेवारी रोजी बेळगाव येथे राष्ट्रीय कला संस्कृतीच्या वतीने कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्ग या परिसरातील ख्यातनाम अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्याला माजी केंद्रीय कायदामंत्री रमाकांत खलप हे प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित होते. त्यांनी केलेले भाषण किंवा व्यक्त केलेले मत हे देशातील तमाम देशवासियांना देशप्रेम कसे असावे, देशप्रेमातून देश कसा घडतो याबाबत त्यांनी सुंदर असे विवेचन केले. चला तर पाहूया त्यांनी काय व्यक्त केले.
देशप्रेमी लढाऊ अशा सैनिकांचा देश, कलाकारांचा देश, संपूर्ण जगाचे डोळे दिपवावेत अशा प्रकारचं कर्तृत्व कर्तृत्व त्या देशातल्या माणसाच्या मनगटामध्ये आहे, बुद्धीमध्ये आहे. त्या देशाला आलिंगन देण्यासाठी जगातल्या साऱ्या शक्ती वर्षानुवर्ष धावत धावत आल्या. अतिक्रमण आपण त्यांना म्हटलं होतंही ते, त्यांच्या विरुद्ध अनेक जण लढले, बलिदान दिलं अनेकांनी आणि ह्या स्वातंत्र्य आपल्याला मिळवून देण्यासाठी आपल्या भारतभूमीचे श्रृंखला तोडण्याचा प्रयत्न केला. त्यातनं जे आम्हाला मिळालंय ते टिकवून देण्यासाठी वी म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक जी भूमिका घेतली त्या भूमिकेला वंदन करण्यासाठी, म्हणजे त्या भूमीला वंदन करण्यासाठी आम्ही उत्सुक असतो. आम्ही काय नाही सांगितलं, आम्ही उद्घोष केला. स्वातंत्र्य म्हणजे साध्या शब्दाचा नव्हे, आम्ही लोकशाहीचा उद्घोष केला, प्रजासत्ताकाचा उद्घोष केला, सार्वभौम अशा देशाचा उद्घोष केला आणि जगाला सांगितलं, जरी तुमच्यापैकी काहींनी आमच्यावर राज्य केलं असलं ती आमची तुम्हाला घातलेली भीक समजा.
तुमच्या त्या इथं येण्याने आणि काही काळ राज्य करण्याने असा गैरसमज करून घेऊ नका की तुमची ताकद आमच्याहून मोठी होती किंवा आम्ही लाचार होतो असं समजू नका. उद्भवते काही अंशी तशी परिस्थिती. तो तिरंग्याचे तीन रंग पाहत असताना मग अशी जिजाऊ पुढे आल्या. जिजाऊच्या रूपाने शिवाजी राजे समोर आले आणि ह्या भूमीला खऱ्या अर्थाने नव्हे तर जगाला स्वदेश म्हणजे काय, स्वदेश स्वराज्य म्हणजे काय, आमची भूमी म्हणजे काय आणि आमचं रक्त म्हणजे काय याची ओळख करून दिली ती या भारतवासियातल्या तुम्ही आणि आम्ही, we the people of India. म्हणून मी कोणते सांगतो, आजचा सारा प्रसंग माझ्या नजरेसमोर मी जेव्हा पुन्हा पुन्हा येत राहील तेव्हा मी म्हणेन, असं कोणतं भाग्य माझं म्हणून मला हे सद्भाग्य आपण दिलं. विसरण्याआधी मी गुरुवर्यांना एक विनंती करू इच्छितो. गुरुवर्य, असं सांगण्यात आलं की आपल्याला नव्याण्णव वर्ष झाले, हो का? हो ना? पुढच्या वर्षी शंभर येईल. मला एक आपला आशीर्वाद हवाय. आणखी एक वीस बावीस वर्षानंतर मीही शंभरी गाठेन, त्यावेळी आपण असलं पाहिजे माझ्या वकिलासाठी. हातातून काही न हो, परंतु तुमची गाथा, या स्वातंत्र्य सैनिकाची गाथा, या कवींची कर्तृत्वाची गाथा जिथं जाहीन तिथं तिथं सांगण्यासाठी मला एक स्फूर्ती मिळायला हवी. ती स्फूर्ती आपल्यासारख्या गुरुवर्याकडून मिळत राहील, सत्कार मूर्तीकडून मिळत राहील. आणि ही भूमी, भारत भूमी जिला तुम्ही आम्ही वंदन करतो, त्याचाच एक भाग असलेला हा बेलगाम, बेलगाम काही अर्थाने म्हणेन मी, तुम्ही लगाम सोडले म्हणून आम्ही इथं येऊन शिकू शकलो. गोमंतकातून मी इथं आलो. इथं आलो इथल्या राजा लखमगौडा लॉ कॉलेजमध्ये लॉची डिग्री मिळवली. इथली लॉ डिग्री मिळत असताना अधूनमधून इथले मांडेही खाल्ले, मनातले खांडे आणि प्रत्यक्ष मांडेही खाल्ले हो. आणि आल्या आल्या मी म्हटलं, कुठे गेले आमचे शिवराज? आहे शिवराज पुढे बसले. बघा शिवराज म्हटलं जरा मांडे मिळतील बाबा, तो अरे इथं समोर. आणि मग ती सारी आठवण पुन्हा डोक्यामध्ये आली. शिकत असताना विद्यार्थी म्हणून छोटंसं घर होतं, तिथं एक वयस्कर बाई, एक माता भगिनी, तिथं ते मांडे तयार करायचे, तिथं जाऊन ते आम्ही विकत घ्यायचो. अरे केवढं भाग्य. हा गोडवा जो आहे ना, तो ह्या भूमीतला, ही सुवर्णभूमी आहे. इथं मी आलो म्हणून लॉयर झालो, इथं लॉयर आलो म्हणून वकिली करायला लागलो. वकिली करता करता गोव्याच्या तत्कालीन मुख्यमंत्री ताई काकोडकर, तत्कालीन जे नेते होते पानकर वगैरे मंडळी, त्यांच्या नजरेत पडलो.
न मागता न सवरता भाऊसाहेबांच्या जागी माझी निवड त्यांनी केली आणि मागे वळून पाहिलो नाही. गेली पन्नास वर्ष सहा वेळा आमदार, एक वेळ खासदार, नुसता खासदार नव्हे, गोव्याचा उपमुख्यमंत्री झालो. मुख्यमंत्री होता होता वाचलो. काय वेळा असं म्हणावं लागतं, न जाणे काय आलं असतं, नाही का, कोणता प्रसंग गुदरला असता देव जाणे. कायदा मंत्री झालो आणि अगदी असा गौरवाने मी, तुम्ही म्हणू शकता पाहिजे तर, या शब्द वापरला काय वाद चुकलं नाही ना, या मेल्याला गर्व झाला. पहिला शब्द जरा मोठ्याने म्हणायचा नाही, <laughs> पण माझ्या लाडक्या बहिणीनं, आपल्या लोकसभेत विधानसभामध्ये ज्याचा उल्लेख हल्ली होतोय, वन थर्ड रिझर्वेशन, एक तृतीयांश सभासदत्व आपल्यासाठी राखून ठेवलं जाईल असं तुम्ही आता ऐकता आहात. शहाण्णव साली ते बिल, भारतीय दुरुस्ती घटना, भारतीय घटना दुरुस्ती बिल लोकसभेमध्ये मी मांडलं. त्यावेळी ते पास होऊ शकलं नाही, कारण काय, देवेगौडाचं मंत्रिमंडळ त्या काळात होतं, त्याच्यामध्ये मी मंत्री होतो. ते एक कडवळ होतं. अनेक छोटे मोठे पक्ष मिळून ते सरकार झालं होतं. भानुमती का कुणबा असा त्याचा उल्लेख तत्कालीन नंतर झालेले पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींचा उल्लेख केला होता. कुणबा म्हणजे काय? भानुमती एक सर्वसामान्य स्त्री, इथं जाते तिथं जाते, ह्याच्या पाया पडते, त्याला नमस्कार करते, म्हणते अरे बाबा जरा मला तुझे दोन कामटे दे, एक दार दे, एक फळी दे, अमुक दे तमुक दे करून आपलं खोपटं उभारते. त्याला कुणबा म्हणतात उत्तर भारतामध्ये. तसा कुणबा देवेगौडाने केला होता, इकडचेच ना ते कर्नाटकचे. आणि त्याने मला बोलवलं, ये रे, तो म्हणे वकील आहेस. म्हणलं होय सर. बरोबर, आम्हाला मदत करतोस ना, आमच्यावर राहतोस ना. देशपांडे होते त्यावेळी आपल्या कर्नाटकचे तत्कालीन उद्योगमंत्री होते, माझे मित्र. त्यांनी माझी आमच्याशी ओळख करून दिली होती, त्याचा फायदा झाला. इथं इतके सारे पक्ष, त्यात मी एक. आणि भाग्य ते तेच हो, भाग्य शेवटी असं काय ते वरून कोसळतं कधी. जसा पाऊस सांगून येतो का, माझ्याच शेतीत पाऊस पड रे असं म्हणून पाऊस पडतो का? नाही ना. तो कोणाच्या डोक्यावर पडावा, कोणाच्या माथ्यावर पडावा, कुठल्या जमिनीत तो मुरावा, किती शेती किती उत्पन्न त्याने काढावं सांगता येईल का? अगदी तसंच घडलं.
Incoming voice call from Mami Kankavali on SIM S I M one B S N L.
काय झालं?
कोणाला तरी फोन मला नाही नाही ओके. तसं झालं. प्रमोद महाजन होते, त्यांच्याशी फार चांगली मैत्री होती. अहो, पंतप्रधानांनी मला माझ्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ चीनला पाठवलं. त्यावेळी चीन आणि भारत, आणि अजूनही आहेच म्हणा, परंतु मैत्रीची सुरुवात प्रथम देवेगौडाच्या आधी अटल बिहारी वाजपेयी एक वार जाऊन आले होते जनता पक्षाच्या कालावधीमध्ये.
हॅलो, बोला.
नंतर ती संधी मला मिळाली, शिष्टमंडळ घेऊन गेलो माझ्या नेतृत्वाखाली.
कुठं आहे?
आणि प्रमोद महाजन लोकसभेत बोलते झाले, म्हणाले बघा आमची लोकशाही कशी आहे ती, सर्वात मोठ्या पक्षाचा मी खासदार, ते विरोधी पक्षात.
नवीन का? नवीन का नवीन का? हम्म.
काँग्रेस पक्षाचे मोठमोठे लोक इथे आहेत, बाहेरून पाठिंबा,
किती महिने झाले? फोन कर कस्टमर केअरला, रिजेक्ट करा म्हणा.
आतून विरोध, काय नाही काय. आणि हे रमाकांत खलप माझे मित्र म्हणाले, एकमेव खासदार एवढ्याशा गोव्यातल्या पक्षाचा, and he is the government.
त्यांना सांग रिजेक्ट करा म्हणा, दुसरं करतो. हम्म. ओके. काय गरज नाही, फोन करतो म्हणा आणि रिजेक्ट करा म्हणा, दुसरं करतो म्हणा.
वाचलं का तुम्ही, ऐकलं कधी ते? He is the government म्हणाले. आप त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जावं लागलं. भारताची ही खासियत आहे. माझं मोठेपण नव्हे तर एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला हा देश कुठं घेऊन जाऊ शकतो याचं हे उदाहरण आहे असं मी म्हणतो. आणि नतमस्तक होतो मी या भारतासमोर, भारतीयासमोर, तुम्हा साऱ्यासमोर, we the people of India याच्यासमोर मी नतमस्तक होतो. किती माणसाचा आपण इथे सत्कार केला, एकाहून एक अशी माणसं आपल्याला भेटली. सगळ्यांची नावं काही मी घेऊ शकत नाही, घेणारही नाही म्हणा. परंतु हा जो एक प्रकारचा कुंभमेळा इथं झाले ना, ते पवित्र जलाचे थेंब माझ्याही मस्तकावर पडलेत, आपल्याही मस्तकावर पडलेत. ही कथा कहाणी जेव्हा पुन्हा एकदा सुवर्णाक्षरांनी लिहिली जाईल तेव्हा भावी पिढ्या त्यातून स्फूर्ती घेतील. असाही सत्कार माझाही झाला पाहिजे. ही स्फूर्ती जेव्हा मनामनात तनातनात जागेल तेव्हा या भारताला वठारून डोळे पाहण्याची ताकद कोणाची असणार नाही अशी खात्री बाळगायला हवी. अमेरिकेत नवा राष्ट्रपती आलाय ना, असे डोळे करून बघतो इकडे, नाही का? आमचे काय पंतप्रधान कमी आहे, त्याच्यावर मोठे डोळे आम्ही करू शकतो. सांगण्याचा हेतू असा की गमजा तुम्ही मारा हो, पण भारताची बरोबरी तुमच्याकडून होऊ शकणार नाही. अमेरिका घडला कारण भारतामधले असंख्य शेकडो हजारो इंजिनियर्स, बुद्धिमान माणसं तिथं जाऊन आजही अमेरिका घडवत आहेत.
आम्ही जर इतकी देश करू शकतो, जागतिक स्तरावर नंबर एक आज आलेल्या देशांना आम्ही घडवू शकतो, तर स्वतः काय आम्ही कमी आहोत? एकच झालं की आमची ओळख आम्हाला स्वतःला नाही आहे. ही ओळख पटवून घेऊया. मित्रांनो, आपला सत्कार झाला, हा सत्कार आपल्यापुरता मर्यादित ठेवू नका. ज्या ज्या भागातून आपण आलात त्या त्या भागामध्ये तिथल्या साऱ्या जनतेमध्ये ही माहिती पसरू द्या. त्यांनाही वाटू द्या की आमचाच एक भाऊ, आमचीच एक बहीण, आमचाच एक शिक्षक, आमचा एक कलाकार या सन्मानास पात्र झालाय, मग आम्ही का नाही? तर ह्या देशाला पुढं नेण्यासाठी हे हा जो सारा उपक्रम आपण लोकांनी केला, त्यामध्ये जीवन संघर्ष फाउंडेशन आहे, Asian Talent Book of Publications आहे, गुरुवर्य आहेत, शिवाजी सुंडकर आहेत, चंद्रकांत लोंढे, पूनम मोरे आहेत, सुभेदार मेजर गजानन चव्हाण आहेत, गणपत पाटील आहेत, आमचे मित्र खरात सर आहेत, पुढे मला मीराताई दिसत आहेत. ही वाटचाल तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही सर्वांनीच एकत्रितरित्या केलेली आहे. गोमंतकाला जे स्वातंत्र्य मिळालं त्यामागे गोमंतकीयापेक्षा जास्त योगदान सीमावासियाचं आहे. तुम्हाला पूर्वी सांगितलं, तुम्हाला नमस्कार. त्यावेळी मी तेरा चौदाचा वर्षाचा होतो, पण भीत नव्हतो त्या पोर्तुगीजांना. झेंडे घेऊन फिरायचं, इथे तिथं लावायचे, जय हिंद लिहायचं. एक बार पोर्तुगीजाचे काही सैनिक आले आणि मला मी समजून माझ्या थोरल्या भावाला घेऊन गेले, कारण एकाच वयाचे आम्ही. त्यातला कोणतरी एक चांगला मायाच माणूस होता, त्याला पोलीस स्टेशनच्या मागचे पेरू काढले, फळं काढले, हे पोरांनो घ्या, असं काही करायचं नाही, आले पेरू खात. असे आठवणी काही काही असतात. परंतु देश आपला, दर दिवशी परमेश्वराला आपण नमस्कार करतोच हो, पण जमलं तर थोडा आपल्या मातीचा टिळा जर या मस्तकी लावला ना, सुवर्ण सुवर्ण सुवर्णच आपल्या मस्तकी आपल्या बाळी लागलं अशी अनुभूती येईल. परंतु त्या भावाने झालं झालं पाहिजे. तर आजच्या क्षणी दोन वाजलेले आहेत. मला सांगण्यात आलं होतं की तासाभरात सगळं हे संपणार आहे. माझं चार चर्राट जरा लांबलं, रागावू नका. मी नुसतं अभिनंदन. आपण सर्वांना अक्षरशः दंडवत करतो आणि घडून आणलं म्हणून आपल्यालाही मन. पूनमजी, तुम्ही सांगितलंय गोव्यात वगैरे येणार म्हणून, हा वाट बघतो हा. <laughs> तेव्हा मला रजा द्या. नमस्कार.
धन्यवाद साहेब. खरोखरच आपल्या.